राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवार बीडच्या दौऱ्यावरती असून अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पंकजा मुंडे यांचे समर्थक वडवणीचे बाबरी शेठ मुंडे आणि राजाभाऊ मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करतात. मात्र या प्रवेशाच्या बॅनरवरती माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचा बॅनरवरनं फोटो गायब झाल्याच्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बॅनर लावल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वाखाली वडवणीचे माजी नगराध्यक्ष बाबरी शेठ मुंडे आणि राजाभाऊ मुंडे हे पक्षप्रवेश करतात. मात्र ज्या पक्षप्रवेशाच्या बॅनरवरती माजी मंत्री आणि नेते धनंजय मुंडे यांचा फोटो गायब झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे संपूर्ण बॅनर आहे ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात लावल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे समर्थक आणि पक्षाचे शहर अध्यक्ष अमर नाईकवाडे यांच्या बॅनरवरून आमदार प्रकाश सोळंके यांचा फोटो गायब झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या संपूर्ण बॅनरबाजीमुळे राष्ट्रवादी अजित पवार गटामधील जो वाद आहे तो चव्हाट्यावर येताना पाहायला मिळतो. अजित पवार बीडच्या दौऱ्यावरती असून त्यांच्या स्वागतासाठी हे बॅनर लावलेले आहेत. मात्र याच बॅनरवरून एका बॅनरवरती धनंजय मुंडे यांचा फोटो गायब आहे, तर दुसऱ्या बॅनरवरती प्रकाश सोळंके यांचा फोटो गायब आहे. या संपूर्ण बॅनरबाजीवरून राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जे आहे ते शीतयुद्ध आणि त्याचबरोबर बॅनरबाजीवरून गटबाजी जी आहे ते उपळण्यात येताना पाहायला मिळते.